निसर्गात होणाऱ्या बदलांमुळे कधी नैसर्गिक दुर्घटना घडेल याची शाश्वती नसते. त्यामुळे अशा प्रसंगात डगमगून न जाता धैर्याने सामोरं जाऊन मदतीचा हात देण्याच्या दृष्टीने प्रादेशिक परिवहन विभागाच्या लुईसवाडी येथील कार्यालयामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारे एनडीआरएफ व टीडीआरएफ यांनी आरटीओ कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थितींमध्ये घ्यावयाच्या खबरदारीबाबत प्रशिक्षण दिले. गेल्या काही वर्षाचा अनुभव बघता जिल्ह्याच्या शहरी ग्रामीण भागात पावसाळ्यात नैसर्गिक आपत्तीच्या घटना वाढीस लागल्या आहेत. मात्र या परिस्थितीमध्ये लवकरात लवकर मदत पोहोचत नाही. त्यामुळे जीवितहानी व वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये होते. यासोबतच वाढते रस्ते अपघात, हृदयविकार या घटना बघता लुईसवाडी प्रादेशिक परिवहन विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी देखील आपले सामाजिक कर्तव्य बजावण्याच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारे एनडीआरएफ व टीडीआरएफ जवानांनी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिकं करून दाखवल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहन काटकर यांनी दिली आहे.